नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सहलीच्या तसेच संगणकाच्या नावाखाली विद्यार्थ्यांकडून पैसे वसुली करणं बंद व्हावं आणि अन्य मागण्यांसाठी बहुजन विद्यार्थी परिषदेच्या वतीनं शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि यामध्ये प्रवेशासाठी देणगी घेणाऱ्या शाळांवर कारवाई करावी, तसेच भरमसाठ फी वाढ करून शासनाचे नियम न पाळता जास्त शुल्क घेणे थांबवण्यात यावे अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी बहुजन विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष सचिन सवाखंडे, प्रभात हेटकाळे, राहुल चव्हाण, पियुष भाटे, अविनाश माने आदी उपस्थित होते.
आज आम्ही बहुजन विद्यार्थी परिषदेच्या शिष्टमंडळाच्या वतीने माननीय शिक्षणाधिकारी लोंढेसाहेब यांची भेट घेऊन त्यांना प्रवेशाच्या संदर्भात निवेदन दिलेले आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की अनेक शाळांच्या मधून सहलीच्या नावाखाली तसेच संगणक फीच्या नावाखाली पैसे उकळले जात असून यामध्ये विद्यार्थी व पालकांना प्रचंड आर्थिक भार सोसावा लागत आहे. तसेच अनेक ठिकाणी भरमसाठ फी आकारली जात असून यामध्ये कुठलेही शासनाचे नियम पाळले जात नाहीत. तसेच प्रवेशासाठी देणगी घेण्याचे प्रकार देखील वाढलेले आहेत. त्यामुळे पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. तर या संदर्भामध्ये माननीय शिक्षणाधिकारी साहेबांनी त्वरित लक्ष घालून या संदर्भात कडक कारवाई करणे हे आम्हाला अपेक्षित आहे. आणि यामध्ये जर कडक कारवाई जर झाली नाही तर आम्ही बहुजन विद्यार्थी परिषदेच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन करीन असा इशारा मी या ठिकाणी अध्यक्ष नात्याने देत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.